आणि त्या अर्जुनाची अशी अवस्था झाली की आता मी फक्त नमस्कारच करू शकतो. म्हणजे तुझ्या ह्या रूपाला नमस्कार, त्या रूपाला नमस्कार, तुझ्या त्या व्यापक रूपाला नमस्कार, आणि नमो नमो नमः नमो नमः नमो नमः अशा काही ओव्या आहेत त्या 11व्या अध्यायामध्ये. मला पाठ नाही तेवढ्या तशा, पण त्याची जी अवस्था आहे, त्या अंतःकरणाची त्याची जी अवस्था आहे की बाबा मी फक्त आता नमस्कार करू शकतो आणि अजून काय ज्ञान अज्ञान आणि हे काय तुझ्याबद्दल वर्णन करायचं आणि हे काय आता माझ्या ह्याच्यामध्ये नाही म्हणे, तशी काही अवस्था ह्या श्रीपाद बाबाबद्दल, त्या महात्म्याबद्दल होते की फक्त त्यांना बाबा एक फक्त नमस्कार, फक्त जय हरी, फक्त त्यांच्या चरणी मस्तक, म्हणजे पडोन राहील तये ठाई, उगाच संतांची पायी, न मागे न करी काही तुझी आण गा विठोबा. हा जो भाव आहे तो भाव खऱ्या अर्थानं झाल्याशिवाय राहत नाही. सांगायचा उद्देश असा की त्यांनी केलं नाही का, बापांनी कमवून ठेवलं आणि आपण त्याचा उपभोग घेतोय, असं त्याच्यामध्ये ह्या महात्म्यांचं योगदान चालू आहे, त्याच्याबद्दल अजिबात दुमत नाहीये. फक्त जाता जाता की आपला श्वास, आपला ध्यास आणि आपला विश्वास श्रीपाद बाबा झालाय का याचा मी विचार करतो, बाकीच्या बद्दल मी बोलत नाही. श्वास, ध्यास आणि विश्वास हा जर श्रीपाद बाबा झाला असेल तर तिथं आचरणाचा विषय येत नाही. म्हणजे आचरण कसं होतंय याचं मोजमाप करावं लागणार नाही, म्हणण्यापेक्षा ते आचरण शुद्धच आहे. कारण श्वास म्हणजे तुमची रीत आहे नाही का, घेता सो, ध्यास आणि विश्वास. आता विश्वास काय, संतांचे पाय हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा. काय म्हटलं इथं शब्द काय, सर्व भावे दास. अजून हातचा राखून दास आहे का? आजकाल बरंच हातचा राखून दास होण्याचं दिसून येतं. हातचा राखून दास असणं आणि सर्व भावे दास असणं. जिथं सर्व भावे दास असेल तिथं तो वाट बघणार नाही आमंत्रणाची, मला बोलवलंय का, बर मला संधी आहे का, बर माझं नाव त्या पत्रिकेमध्ये आहे का. बऱ्याच वेळा असं होतं, आपण पत्रिका घेतो पटकन असं नजरे खालून घालतो, माझं नाव कुठं नाही, साईडला ठेवा. म्हणजे कुठंतरी पुढे चालून म्हणजे मी कोण आहे अशी सुरुवात होते आपली. आणि हांडे महाराजांना धन्यवाद द्यावे लागतील की त्यांनी अर्थनिरूपण म्हणजे पारायणापेक्षा रूढी काय आपली पारायणाची आहे, 8 दिवसामध्ये 9 दिवसामध्ये ते संपलं पाहिजे. बरं ते समजते नाही समजते याचा आपण विचार करत नाही, पण इथं काय आहे बाबा अर्थनिरूपण आहे. आणि हे अर्थनिरूपण त्यांनी 3 महिने 4 दिवस, किती महाराज, 3 महिने 4 दिवस त्यांना ते अर्थनिरूपण त्यांच्या पद्धतीने करण्यासाठी लागले. आणि आम्ही आता त्याचं एका दिवसामध्ये.